टमाटे पुसून आहे बरं.
सकाळपासून पाऊस आहे का?
सकाळपासून पाऊस चालू आहे भाऊ.
मला सांगते
आता इकडे पाऊस चालू आहे, बाय बरं.
या डोक्यावर काढल्या तुम्ही कपांदळे आणल्या, हे काय
असं नको करू. 41 रुपये करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 28 August 2025, वार गुरुवार, दुपारचे वाजले जवळपास 3:30 3:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, पाऊस चालू आहे दुपारपासून, जवळपास 2 वाजेपासून पाऊस चालू आहे आणि मंडीची परिस्थिती बघू शकता, 2 ते 4 लाईनीची आवक आहे सध्या. बाजारभावाची परिस्थिती तुम्हाला पुढील 5-10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ आपण. 108 शाहू आणि आर्यमानचे काय रेट चालले मित्रांनो ते तुम्हाला सविस्तर बघायला मिळणार आहे. सविस्तर बाजारभाव बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागणार आहे, जेणेकरून क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव लोकल, एक्सपोर्ट, गुवाहाटीचे, लोकलचे. गाडी कुठं आली?
उमराण्यात उमराण्यात.
उमराना. ठीक आहे. काय भाव मागितला दादा?
फुल एक्सपोर्ट मार्केट चालू है 400 रुपये.
400 रुपये.
400, 400 तक एक्सपोर्ट माल.
ठीक. एक्सपोर्टला जायचं आहे तुम्हाला?
नाही नाही, लोकल.
लोकल आहे का? ठीक. आर्यमान तुम्ही किती सांगितले मग?
400 रुपये सांगितले.
लोकलला मागितले किती?
लोकल त्यांनी कसे मागितले, अजून मागितले नाही त्यांनी.
बरं ठीक, पाहू राहिले. बरं, लोकलला का एक्सपोर्टला?
लोकलला.
लोकलला किती? 371. ठीक आहे, 391 MMची का गुवाहाटी ती?
करेल ना खाली? नाही नाही, नका नका नका.
माल पाहू द्या. कुठला माल आहे काका?
लोखंडेवाडी.
इथलं जवळच आहे भाऊ.
हा, आता शेतात आमच्या गावचं आहे.
हा ना.
त्याचं बंद आहे ना.
किती मागितला मग लोकलला?
लोकलला काय मागू राहिला आता?
किती?
बोले.
31 रुपये.
किती सांगितलं? 331 रुपये. तुम्ही किती सांगितले काका?
मी सांगितले त्याला 371.
371 रुपये.
देऊ का?
लाव ना सोय सोय ना.
31 रुपये.
51 कर, चाल कर 51.
या शुभ शुभ करू.
331.
कर 51 कर, 51 कर ना.
31 रुपये किलो जाऊ दे.
आर्यमान, आर्यमानच आहे ना?
नाही असं होत नाही.
मराठी आर्यमान.
अरे मानायचं ना मग.
अरे मान 108.
कोणती? ठीक आहे.
येवरती हम टाकी ते.
कोणता? नाही म्हणा, नाही म्हणा, नाही म्हणा.
दोन चार पट्ट्या पाय
हॅलो, एक नंबर लाईन.
द्यायचं काय भाव टाकू ते पाऊल टाकू. त्यांनी काय केलं?
तुम्ही खाली करा, मी पट्टी बनवून जा जा हो. जा ना, जा ना.
चल मग, चल मग खाली करू.
मीच पट्टी बनवून देतो ना मग. जा.
चालेल.
निळीपट्टी हिरवी
31 रुपयाची पट्टी म्हणे.
फार्मासेट.
मोकले पाहून घे तिन्ही इकडे ते म्हणा जे काम नको ते नको आणि मला पुढे परत.
हा, जाना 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 जाना.
चला ठीक.
जाऊ द्या. 331 हो, मागितले दादा.
हा.
किती मागितले?
375.
300.
75.
कुठले?
धारणगाव
धारणगावचा आर्यमान.
आर्यमान.
मागितले का? तुमची इच्छा आहे?
मागितले मागितले.
बरं, गुवाहाटीला का?
नाही, लोकल.
लोकल दिलं नाही माझं.
नाही.
तुम्ही किती सांगितले मग?
आता हाय त्या भावात खाली झालं म्हणजे बरं होईल.
ठीक आहे, चालले का मग?
नाही, थांबलो.
बर.
काय मागू राहिले?
321 लोकल का? लोकल ना?
हा, लोकल.
मीडियम माल आहे का?
हा, मीडियम.
ठीक आहे, 300.
म्हणजे लय मीडियम आहे काही नाही.
बर.
तिथे जाऊन 10-20 रुपये कमी कर.
लोकलला दिलं भाऊ. बर, ठीक.
देता नको.
बर, 331 रुपयांनी मागितलंय लोकलला. दिला नाही का अजून?
नाही.
कुठला माल आहे आपला?
झाडी.
झाडीचा आहे. ठीक आहे. माऊली.
100. दोन हे लावून तुला काय लावायचं ते काय आता काय नाही बी 200 मागितलं तर इकावं लागणार आहे, 500 मागितलं इकावं लागणार आहे.
लागणारच आहे ते विकल्याशिवाय होणार आहे का?
विकल्याशिवाय तर होणारच नाही.
मग घरी नाही तर बोला बोला.
कॅमेरा नको केलं शिकले
त्यांना दाखवून द्या ना आता.
काय दाखवलं कुठे खरं?
बोला, इकडे पहिला नंबर आहे.
लोचा नको झाला फार.
लोच नाही होत दादा, मीडियम माल द्या, काही अडचण नाही. लोचवाले माणसं
साहेबा, कुठेही गेलं तर 2 रुपये कमी होते.
नाही होत माझ्याकडं, नाही होत माझ्याकडं.
अरे माय 54 वय होऊन गेलं. होतेच कमी.
बोल.
रेट सांगा ना त्यांना किती.
नाही, 400.
300 ₹1 लावू.
नाही हो, 371 तर पावती.
आमचं लोकलचं काम आहे दादा, आम्ही लोकलवाले माणसं आहे. MKC.
MKC.
S R export वाले आहे ते SR. 11 करू.
मानाला काय काय पैसे द्यावा लागत त्यांना. बिना पैशाचं आहे.
Super quality. काय भाव मागितला दादा?
चालू आहे 371 61 पावता आहे.
लोकलचा?
हा, गुवाहाटी.
गुवाहाटीला दिला नाही का अजून?
नाही द्यायचं.
तुमची किती, तुम्ही किती सांगितले?
आम्ही सांगितले 81, 381.
381, 10 रुपयाचा फरक राहिलो.
हो, 10 रुपयात फरक आहे.
ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
नारायणगाव.
आर्यमन का?
हो, अरे मग.
ठीक. कुठला माल दादा?
चांदवड हिवरखेडे.
हिवरखेडा. काय भाव मागितला आज?
418 पावती दिली.
एक्सपोर्टला?
हा.
कोणता, SG?
नाही, SR.
SR नाही. ठीक आहे. तुम्ही दिला नाही का अजून?
नाही दिला नाही.
लोकलला द्यायचं का एक्सपोर्टला?
एक्सपोर्टला द्यायचं.
ठीक आहे. आर्यमानच आहे ना? किती कुठे चालू आहे आता साधारण ते?
म्हणजे हा हा पाचवा कुठं आहे.
पाचवा कुठं आहे. ठीक आहे, चालेल. प्लॉटच्या परिसर कसं काय तिकडं?
चांगला आहे, नवीनच प्लॉट चालू आहे.
हो, चालतंय. ठीक आहे, धन्यवाद.
यांनी घेतात MS राजनी.
काय लावायचं बोला याच्यात?
लावा ना तोच भाव.
माल कुठला दादा आपला?
दरसवाडी.
हे मीडियमचे लावतो
दररोज.
हा,
271 रुपये आणि त्याचे 301 रुपये लागेल.
300 नाही जमणार, होणार नाही.
मग का बरं?
ते 400 लावा डायरेक्ट.
400 काय एक्सपोर्ट घेऊ थोडी घेऊ राहिलो, मीडियम घेऊ राहिलो आपण.
अच्छा, एक्सपोर्ट मालच नवा आहे, दुसऱ्या कुठे माल आहे मग काय?
तुम्ही नव्याला काय करते इथं सगळं एक्सपोर्टच म्हणते सगळ्या मालाला. बोला क्वालिटी याचे 71 रुपये आणि त्याचे 301 रुपये फिक्स.
क्वालिटीला फरक आहे का नाही काही? याचे लावा, ते लावा, याचे लावा.
क्वालिटी आणि क्वांटिटी
विकायला आहे काय?
हा
मग
मीडियम माल.
मीडियमच आहे ना, मीडियम मालचे व्हिडिओ
मीडियम लावले
चालेल.
घेतले पाहिजे.
बरोबर आहे, मीडियमचेच बोला.
मीडियमचे 271 रुपये आणि त्याचे 301 रुपये फिक्स रेट.
तो मोठा आहे का?
खाली करायला एक रुपये कमी नाही करायचा.
हा, तो मोठा आहे. तो 108 नावा माल आहे.
108 नवा माल असतं तर त्याला एक्सपोर्टच म्हणते, म्हणून त्याचा भाव वाढतो.
त्याचं सोडून द्या, ते एक्सपोर्ट लेऊ आम्ही. याचं बोला,
नाही आपलं डायरेक्ट मीडियमचं काम आहे, मीडियम मध्ये खाली होऊन जाईल. त्याला 311 रुपये लागेल शेवट.
याला लावा ना तुम्ही 31 लावा, 331 फायनल एका शब्द.
नाही याचं नाही, डायरेक्ट याचं मीडियमचं 31 नाही, 31 न कोणते चालू आहे? 200-250 रुपये चालू आहे मीडियम.
मग आता कालच तुम्हाला काय झालं, आज तोच माल आहे, काय अडचण?
काल तिकडे होतं आपलं, इकडे आज काल बंद होतं आपलं.
मीडियम एवढं डाऊन आहे, मीडियमला एवढं डाऊन आहे.
हा मीडियम डाऊनच आहे ना. मीडियम मोठा मालाला कोणी घेऊन नाही राहिलं.
मग गोल्टी किती चालू आहे? गोल्टीला काय चालू आहे?
गोल्टीला काय कोणी 150 रुपये म्हणतं, कोणी 160 म्हणतं. गोल्टीला काय हा 70 रुपये किती लावले.
मग गोल्टी जर 150 नेक्स्ट साठी मग हे काही वर डबल किमती जायला पाहिजे.
गोल्टीचाच प्रकार आहे ना.
160 डबल किती वाजते?
आता हा माल आहे समजा, हा माल बारीकच आहे ना.
320 जायला पाहिजे का नाही? तरी बारीक आहे, पण गोल्टी डबल तर मला जायला पाहिजे का नाही?
मग
हा 350 एकटं.
बोला काय होईल आता शेवट? नाही 350 नाही होणार. 350.
घ्या रे, घ्या ना, खपा खपा घ्या. काय हो राहिलं मग तुम्हाला?
कपा कप तर दिलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
चार थेंब पडले का लगेच व्यापारी थांबून जाऊ राहिले म्हणजे काय?
मला गेला म्हणती थेंबाचा नाही विषय, हा पुढच्या थेंबाचा विषय.
शेतकऱ्याला मारित्या नुसते, शेतकऱ्याला मारित्या. एक करीत्या मग उठा मग येत्या.
खाली करवा बोलो खाली कर.
लाव 31 कालच्या भाव, चला हो दे.
त्याचं लावू शकतो मी 311 रुपये, याचे 271 रुपये.
हा
जाऊ दे ना मग तिकडे जा खाली करा. बरं माल मग तुमचा दोन पैशाचा फायदा झाला तर मलाही आनंद आहे ना. आम्हाला जो माल चालतो त्याचे भाव सांगितला मी.
बोला ना, 31 लावा याच्यावर फायनल.
नाही 31 सुद्धा नाही, 81 रुपये.
मग किती? 31 लावा,
मीडियम आहे ना, त्याला 300 नाही, चांगले माल जाऊ राहिले ना.
31 तर लावा बस. आज का एक्सपोर्ट का रेट है 411 रुपये.
411 रुपये.
400 400.
ठीक आहे. खाली किती भाव मिळू आहे एक्सपोर्ट?
खाली हो रहा है 370 71 81, 375.
ठीक आहे, 375 पर्यंत. ठीक आहे. पाऊस मोवाडी अरे मान का काय भाव मागितला? 330 पर्यंत दिला नाही माझं. किती अपेक्षा आहे तुमच्या आज? किती सांगितलं?
450.
ठीक आहे, चालेल. अरे म्हणच आहे ना दोन्ही पण. कस काय प्लॉट? भावाची काय परिस्थिती आहे आज साहेब?
भाऊ असेच आहे.
सरासरी येत राहतील, वाढतील का नाही काही पुढं? का बरं?
एक महिन्यात.
एक महिन्याने. ठीक.
काय भाव दिला हो माऊली? का नाही अजून?
दिला ना.
किती?
361.
361 रुपये HG. बर, 361. कुठले?
वडगाव.
तालुका?
चांदवड.
चांदवड. अरे म्हणे ना?
अरे मग.
नवीन चालू होईल का मध्यात आले आज?
दुसरा.
ओके, चालेल चालेल. अरे म्हणे ना? किती किती लावले दादा तुमचं नाही?
लावून धरला, लावून धरला तुम्ही द्यायचं खास केलं काढून.
लगेच
तू माल पाहिजे, तुम्ही माल पाहिजे.
किती लावले? 331. 331 रुपये. बर, कुठला माल आहे? बालूर.
मारणार आहे का? नाही मारणार आहे.
कांदे 13-14 रुपये सरासरी. कुठला माल आहे हा? किती मागितला? 300. तुम्ही किती सांगितले?
71.
ठीक.
शेटला का भाई लाव तिने भाव बरं बरोबर.
लावले. किती लावले त्यांनी? रेट किती लावला? 321. ठीक.
मी काय म्हणतो, तुम्ही 41 करा, जाऊ द्या, दोन्ही गाड्या घेऊन जाऊ.
व्हायरल नाही झालं, व्हायरल नाही झालं, काही झालं शेवटी काय करायचं?
नाही, असं नाही ना, टमाटर पुसून नाही बरं.
सकाळपासून पाऊस आहे का?
सकाळपासून पाऊस चालू आहे भाऊ.
पाणी पाऊस चालू आहे, असं या डोक्यावर काढल्या तुम्ही कपांदळे आणल्या, हे काय
आता पाऊस चालू आहे, बाय बरं. असं नको करू. 41 रुपये करा.
झाकून चुकून गाड्या आणून.
माल नाही येणार आता परत, संपला माल आज एवढंच.
वातावरण आहे कालपासून ढगाळ ना.
टमाटर पिकेल नाही.
तुम्ही विचार करा, इकडून माग गाड्या कशा भरत होत्या, आज कशा भरू राहिल्या गाड्या?
बरोबर आहे.
एक गाडी फुल आहे का? माल कमी पडला.
वासगाव देवळा. बरं, सांगा रेट सांगा.
350 रुपया डाला दे दे.
391ची पावती.
321 क्वालिटीला. 31 लावून घ्या.
350 मागितले शेवट.
311 नहीं.
351 झाले दादा.
351 नहीं है भैया.
अमन शेठ, क्या मंडी पोजीशन है? 300 खाली बढ़ेगा कि नहीं आगे? ऊपर वाला जाने.
वो तो ऊपर वाला जाए.
कुठला माल दादा?
क्या रहा है ये बता रहा हूँ.
चाचा, क्या मंडी चालू है आज?
350, 400, 500.
500 चालू है क्या?
आओ.
द्या 500ची पावती दे उनको, चलो.
दूंगा ना, माल दे.
हा ना.
रियल पावती साहू 500 चालू है.
साऊ ना?
हाँ.
आर्यमान, आर्यमान.
अरे मान 325, स्पोर्ट 400.
एक्सपोर्ट 400 चालू है.
हाँ.
ठीक है.
लोकल 311 21.
311 31 चालू है लोकल.
हाँ.
ठीक है. शाहूचे चालू है म्हणते.
मैं बोला ना, माल दे.
हाँ, बराबर.
अरे मानची निळी पावती द्या ना माणसा.
आर्यमान कितना चालू है अभी? इनका क्या भाव मांगा अभी?
325 रुपया खुला.
25? 325 मागितलं का? ठीक. कुठला माल दादा?
400चे मागेले, 400ची पावती.
गुवाहाटीची मनमाड. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती चालू आहे. 4, 4:15चा टायमिंग झालाय आणि मंडीची परिस्थिती बघता जवळपास आता सेंटरच्या पोलापर्यंत लाईट आली, आपलं लाईन आले आणि जवळपास मंडीची परिस्थिती चालू आहे मित्रांनो. 321 31, 331 ते 35 रुपयापर्यंत लोकल माल. त्याच्यावरती मित्रांनो 350, 361, 371पर्यंत जे गुवाहाटीचे देऊ राहिले. त्याच्यानंतर 411, 421 रुपयापर्यंत जे माल देऊ राहिले ते देऊ राहिले मित्रांनो एक्सपोर्टच्या पावत्या. तर अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती मित्रांनो. मंडी परिस्थिती आहे सरासरी तीच आहे. तुमच्याकडे टोमॅटोचे काय बाजारभाव निघाले आणि तुमच्या टोमॅटो बाजारात कधी येतील, तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.